मारी सारी बंजारा भाई बहन, सामाजिक सुधारणावास रातदान मेहनत करवाळो क्रांतिकारी विचारवंत शूरवीर योद्धा, धरती पर रेवाळे सारी जीवेर भरे करेर विचार करवाळो प्रेमर संत श्री सेवालाल महाराज येनूर दोनशे सत्याऐंशीवी जयंती निमित्त काळजर गाठ्यांकती शुभेच्छा. भाईयो बहनो, संत सेवालाल महाराज दूरदृष्टीवाळो महान विचारवंत होतो. ओनूर तत्कालीन विचार वाणी आज आपणास आज भी मार्गदर्शक ठरी छ. मग मारी वडती सेवा भायार विचारे समाज निर्माण करेर सारी प्रयत्न करू छो. सेवा भायार आशीर्वादती आयेवाळे समियाम आपणे मतदारसंघेर हर एक तांडे हर एक तांडे में सामाजिक विकास सारी सुविधा पूरी करेर व म काम करवाळू छु. सेवा भायार तत्वेर पालन करेर आपण काम सेवन करा. सेवा भाया जगभरेर बंजारा समाज सेव आदर्श मन प्रेरणा छ. भायार दोनशे सत्याऐंशीवी जयंती निमित्तेन तमेन सारी वजी एकवणा काळजेर गाठेंती पुन्हा शुभेच्छा. खरं तर आज या जयंतीच्या निमित्ताने आपण इथं सगळेजण एकत्र आलो आहेत आणि या जयंतीच्या निमित्तानं मंचावर उपस्थित आदरणीय मच्छूभाऊ, राजूभाऊ, रामदास भाऊ, नमुताई, आमचे जाधव मामा P S I, doctor Mahendraji Rathod, Pratibhaji Chavan, आमचे बळीराम दादा, बबलू चव्हाण, विजूभाऊ, प्राध्यापक विष्णुकुमार जाधव, सुनील पवार, सुनील निकम सर, दिनकर भाऊ, साहेबराव भाऊ, भरत शेठ, उपस्थित आमचे नितीन दादा गटनेते, प्रशांत दादा निकम सर, दिनेश भाऊ माळी सभापती, सर्व मंचावर एवढे तोलामोलाचे मान्यवर आहेत. डॉक्टर तुषार राठोड आहेत, भरत शेठ आहेत, ममराज भाऊ आहे, संजू भाऊ आहे, गोरख शेठ आहेत, साहेबराव भाऊ, पांडुरंग सर, बाबूसिंगजी राठोड, गुलाब सा गुलाबजी राठोड, गोरख भाऊ, संग्राम भाऊ, विलास भाऊ, विलास महाराज, विनीतजी राठोड, निलेश भाऊ राठोड, सुदाम भाऊ, दादाभाऊ, विजय राठोड, संतेश भाऊ राठोड, मनोज भाऊ चव्हाण, बबलू दादा चव्हाण, आमच्या अनिताताई, कल्याणीताई, योगेश भाऊ जाधव, अरुण भाऊ, निर्मलाताई, छबीताई, वैशालीताई, शशिकलाताई, प्रियंकाताई, स्वातीताई, चित्राताई, प्रवीण दादा, ज्ञानेश्वर भाऊ, गोरख जुनोनेचे आमचे नरेंद्र पवार, समाजातील सर्व नायक, कारभारी, प्रमुख मान्यवर, सेवालाल महाराज नावाची एक प्रतिव्यक्ती असलेली व्यक्ती, आमचे पोपट तात्या, जितेंद्रजी चव्हाण, देवयानीताई, शशराव बापू, संजू तात्या, रवी आबा, किशोर भाऊ, भगवान बापू, जोरवेकर मामा, चकोर सर, राजू मामा सोनवणे, पूजाताई राठोड, आच आणि आवर्जून ज्यांचा उल्लेख केला पाहिजे ते स भोलादादा, आमचे युवा मोर्चाचे विशाल राठोड, बंजारा अभिनेता, बंजारा सिंगर शैलेश दादा, निलिमाताई चव्हाण, पूजाताई, आचलताई, बंजारा बडी, बंजारा अभिनेता सत्तर सिंग राठोड, सर्व आदर्श शिक्षक म्हणून ज्यांचा पुरस्कार झाला ते सगळेच. खरं तर आजच्या या आयोजनातले जे आयोजक आहे त्यांचं मी एकदा मनापासून अभिनंदन करतो. मी सगळ्यांना विनंती करतो की सर्व बंजारा समाज, नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, माजी उपसरपंच, आजी माजी सदस्य, सोसायटीचे सर्व चेअरमन, सदस्य, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, भावी नेते सगळे यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. जोरदार यांच्यासाठी टाळ्या वाजूया की यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन केलं. खरं तर या गोष्टीचा मनापासून आनंद आहे की मी आमदार जेव्हापासून झालो तेव्हापासून सर्व समाजांना सोबत घेऊन चालण्याची आम्ही भूमिका घेतली आणि ज्याही जयंत्या पुण्यतिथी असतील त्या नुसत्या नावाला न साजरं करता त्यांच्या विचारांच्या आधारावर चालण्याचं काम आपण केलं पाहिजे. या विचारातून काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून आमदार झाल्यापासून तुम्ही मला काम करताना सगळे तरुण मंडळी, वडीलधारी मंडळी, माता बंधू भगिनी पाहताय. खरं तर सेवालाल महाराजांविषयी मला असं वाटतं की जाधव मामा की माझ्याकडनं कमी वेळात सांगितलं जाईल असं मला वाटत नाही. तुमच्याचकडनं एकदा पंचेचाळीस पन्नास मिनिटाचं पूर्ण वेळ तुम्हाला द्यावा लागेल, तेव्हाच ते सांगितलं जाईल, तेव्हाच ते अजून आम्हाला कळेल. कारण की सेवालाल महाराजांनी तीनशे वर्षापूर्वी आम्हाला काही गोष्टी सांगितल्यात की त्यावेळेस ते म्हणायचे तीनशे वर्षापूर्वी की एका रुपयाला एक वाटी पाणी मिळेल असे बोलायचे ना.
तो एक हिंदी शायर एक
रपिया कटारो पाळी वग जाय, असं म्हणायचे. आणि आता ते आपण पाहतो. महाराज त्यावेळेस सांगायचे, खाटकीला गाय विकू नका, पशु प्राण्यांवर प्रेम करा. तीनशे वर्षापूर्वी दिलेला संदेश आज आपण पाहतोय.
सेवालाल महाराजांनी तीनशे वर्षापूर्वी आम्हाला काही गोष्टी सांगितल्यात.
ते कायम म्हणायचे, कैसैन गावडी मत वेचो. आज आपण ते चित्र पाहतोय. महाराजांनी आपल्याला जीवनाची जी तत्व दिलीत ते कायम सांगायचे. आज आपण जे पाहतोय, आज आपण पाहतोय की जिवंतपणी नवरा असणाऱ्या स्त्रीला आपली बायको म्हणून घरात घेऊ नका. त्यांनी तीनशे वर्षापूर्वी सांगितलं की बाबा हो, तुम्ही कायम लक्षात ठेवा, जीवते धणीरो बीर घरे मत लावजो. आज आपण ते चित्र पाहतोय. ते कायम बोलायचे, चोरी करून खोटं बोलून पैसा कमवू नका, तसा पैसा घरात तुम्ही आणू नका, त्याला कधीही सुख शांती नसते. चोरी लबाडीरो धन घरे मत लावजो, हे सांगणारे सेवालाल महाराज आपण पाहिलं. कोणाची निंदा चाडी चुगली करू नका, लावालावी करू नका, केरी निंदा बडी चाडी चुगली मत करजो, हे सांगणारे सेवालाल महाराज आपण आज पाहतो.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आपल्या सर्वांचे लाडके आमदार आदरणीय मंगेशदादा चव्हाण आणि त्यासोबत उपस्थित असलेले.
जाणजो मानजो पचेच मत मानजो, भावार्थ आपण कायम सांगायचो, जाणून घ्या, विचार करा, मंथन करा, हे सांगणारे महाराज होतो. मला असं वाटतं की महाराजांनी तीनशे वर्षापूर्वी सांगितलेल्या गोष्टी देखील आज आपल्याला नवीन पाहायला मिळत आहे. मी तुम्हाला सर्वांना या निमित्तानं एकच सांगेल की खरं तर माझ्या अगोदर रामदास भाऊ म्हटले की आमदाराच्या मागे राहायचं. मी सांगेल आमदाराच्या मागे काय, कोणाच्याच मागे समाजाने राहायचं नाही. जो समाजासाठी धावेल, समाजाच्या अन्यायाच्या वेळेस उभा राहील, समाजाच्या सर्व भूमिकेत राहील, त्याच्यासोबत समाजाने राहिलं पाहिजे. जर मी फक्त एक कोटीचं सभागृह केलं किंवा एक कोटीचं आता आम्ही चौक करणार आहेत म्हणून समाजाने माझ्या पाठीमागे राहिलं पाहिजे, ही भूमिका घेणारा मी कार्यकर्ता नाही आहे. उद्या उठून एक जिल्हा परिषदेचं तिकीट कोणाला तरी देऊन टाकलं आणि उद्या उठून म्हटलं की आता समाज माझ्या पाठीमागे या, असं म्हणून चालणार नाही. उद्या उठून जर एखाद्याला तिकीट नाही दिलं, उद्या जर राजू भाऊला सर सांगितलं की बा-, तुम्हाला भाजपाचं काम करायचं आहे, एकटा राजू भाऊ म्हणजे समाज नाही आहे, मच्छू भाऊ म्हणजे समाज नाही आहे, रामदास भाऊ म्हणजे समाज नाही आहे, विजू भाऊ म्हणजे समाज नाही आहे, इथं बसलेले प्रमुख नेते म्हणजे समाज नाही आहे. समाजचा अर्थ आहे इथं बसलेला सर्वसामान्य माणूस म्हणजे समाज आहे. त्याला न्याय देण्याची भूमिका घेतली, त्याच्या पाठीमागे समाजाने राहिलं पाहिजे. भावांनो, मी तुम्हाला सांगतो, मी कदाचित एखाद्या इथल्या बसलेल्या माणसाला कधीतरी काहीतरी देण्यात कमी पडेल, तुम्हाला कधीतरी कधीतरी माझ्याकडनं कमी पडेल, पण मी तुम्हाला सांगतो माझ्या आयुष्यात समाजातल्या शेवटच्या घटकाला मी कमी पडू देणार नाही. हा विश्वास या जयंतीच्या निमित्तानं मी समाजाला देतो.
या समाजाच्या अडीअडचणीच्या काळात मी कायम उभा राहील ही शाश्वती तुम्हाला देत असताना खरं तर समाजाने आज प्रतिभाचा आणि माझा जो सत्कार केला, मला असं वाटतं की हा सत्कार ही समाजाची जबाबदारी आहे. प्रतिभाच्या डोक्यावर जो पदर टाकला तो मायेचा पदर आहे, तेवढीच माया आम्ही समाजाला लावण्याची भूमिका घेऊ. माझ्या डोक्यावर जो ठेवलेला टोप आहे हा टोप फक्त मिरवण्यासाठी नाही तर या समाजाची या टोपाप्रमाणेच कधी मान खाली जाऊ देणार नाही, हा विश्वास या निमित्ताने देतो. समाजातली तर अनेक तरुण मंडळी इथं बसली आहे. समाजाला कायम मुख्य प्रवाहात ठेवत मला एक तलवार पण दिली आहे. त्या तलवारीवर मी वाचून दाखवलं मागे, बापू तुम्हाला शंभर वर्षाची गॅरंटी आहे म्हणे, पण मी तुम्हाला सांगतो ते तलवारीची गॅरंटी जाऊ द्या, पण या आमदाराची तुम्हाला गॅरंटी आहे. मी पदावर असेल किंवा नसेल, शेवटच्या स्वतः स्वतःच्या श्वासापर्यंत क्षणापर्यंत या बंजारा समाजाच्या न्यायासाठी झटेल, ही भूमिका तुम्हाला आज मी सांगतो. आणि जी दिलेली तलवार आहे ही तलवार काही फक्त ही दिलेली जी तलवार आहे ही तलवार फक्त काही माझ्या संरक्षणासाठी नाही आहे. या बंजारा समाजाच्या आड जर कोणीही आला, मग तो बंजारा राहू द्या का गैर बंजारा जर राहू द्या, त्याचे हात छाटण्यासाठी ही समाजाने तलवार माझ्या हातात दिली आहे. या बंजारा समाजावर कोणीही जर अन्याय करेल, कोणीही याच्या विरोधात चुकीची भूमिका घेईल, तर या बंजारा समाजाने जी तलवार दिली आहे त्या संरक्षणासाठी ही तलवारीचा वापर करण्याची जबाबदारी घेतो. उद्या उठून कोणी काही म्हणेल, कोणी काही सांगेल, पण तुम्ही बघा या पाच सहा वर्षामध्ये समाजामध्ये तेढ निर्माण व्हायला नको ही भूमिका आम्ही घेतली. काही लोक काही वेगळी भूमिका सांगत असतील, पण मला असं वाटतं की मला त्यावर राजकीय भाष्य करायचं नाही आहे. समाज आज समजदार आहे, योग्य काय अयोग्य काय, समाजाचं हित कशात आहे. गेली वर्षानुवर्ष हा समाज विकासाच्या प्रवाहापासून लांब राहिला. तुम्ही बघा, मी दोन वर्ष विरोधात होतो, मागची तीन वर्ष सत्तेच्या काळातली आम्ही आठ जवळजवळ ग्रामपंचायती वेगळ्या केल्या. आम्ही बऱ्याचशा ठिकाणी त्यांना वेगवेगळे त्यांना ग्रामपंचायतींना न्याय मिळवून दिले. तुम्ही बंजारा समाजाच्या विषयावर मी जबाबदारीने सांगतोय, तुम्ही बघा एक तरी एखाद्याने सेवालाल भवन बांधता आलं का? फक्त महाराजांच्या नावाने जयंती साजरी करून होणार नाही. या तांड्यांवर मला न्याय द्यावा लागेल, तिथले रस्ते सुधारावे लागतील, तिथल्या भौतिक सुविधा द्यावे लागतील. आणि मी तुम्हाला सांगतो शंभर टक्के मी काय कोणीही करू शकत नाही, पण मागची पन्नास वर्ष या तांड्यांना जो न्याय मिळाला नाही तो मागच्या चार पाच वर्षामध्ये तुमच्या आशीर्वादाने आमदार झालो म्हणून न्याय देता आला, त्या गोष्टीचा मला आनंद आहे. आज सेवालाल महाराजांना धूप दीप करत असताना, आरती करत असताना महाराजांना नतमस्तक होऊन एकच मावळा म्हणून एकच सांगेल की महाराज, तुमच्या विचारांच्या आदर्शावर चालत असताना या समाजाच्या शेवटच्या घटकाला न्याय देण्याची भूमिका घेऊन काम करेल.
या समाजातल्या तरुणांना चांगल्या वळणावर गेलं पाहिजे, व्यसनापासून लांब राहिलं पाहिजे, यांची कुठे लोडी लबाडी झाली नाही पाहिजे, यांना कोणी फसवलं नाही पाहिजे. गटातटाच्या भानगडीत न पडता या समाजाला मुख्य प्रवाहात कसं ठेवता येईल ही कायम विचारधारा घेऊन काम करेल, हे महाराजांसमोर नतमस्तक होऊन सांगतो. आज खरं तर बऱ्याचशा गोष्टी सांगण्यासारख्या आहे, पण आपल्याला अजून तीस कार्यक्रम बघायचे आहेत, त्याच्यामुळे मी जास्त वेळ न घेता आज समाज एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं जमलाय. समाजातल्या अनेक मागण्या तुम्ही मला सांगितल्यात. तीस चाळीस मी मागच्या वेळेस एकदा मी गेलो, समाजाला कुठेतरी जागा मिळाली होती. मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, सरकारी जागा समाजांना देण्याचं धोरण नाही, ते देता येत नाही, हे खोटं आहे. चाळीसगाव शहरात नगरपालिकेकडे तेवढ्या जागा नाहीत की त्या जागा एका समाजाला दिल्या. मी तुम्हाला सांगतो भावांनो, वाईट या गोष्टीचं वाटतं की सेवालाल महाराजांचा चौक कुठे होणार. अरे एखाद्या गैरबंजाराने केलं असतं चाललं असतं, पण काही लोकांनी त्यात राजकारण केलं, समोरच्या एका गटाला उचकवलं. पण मी सांगतो, सर्व समाजांना आपण न्याय देऊ. बंजारा समाजाचं हे महाराजांचं स्मारक पंधरा दिवसाच्या आत मी काम चालू करतो. तुम्हाला त्याचं उद्घाटनाचं <coughs> अनेक लोकांनी प्रश्न उभे केले की हे कसं होणार, पैसे कुठून येणार. अरे मंगेश चव्हाणने जर एकदा शब्द दिला आहे, इतक्या बंजारा बांधवांसमोर, सेवालाल महाराजांसमोर सांगतो, पंधरा दिवसात आपण काम चालू करू. दोन चार दिवस इकडे तिकडेच होतील, सहा महिने वर्षभराच्या आत अतिशय चांगलं मोठं स्मारक तुम्हाला मी उभं करून देतो. आणि ज्या दिवशी स्मारकाचं लोकार्पण असेल, ज्या दिवशी स्मारकाचं उद्घाटन उद्घाटन पंधरा दिवसात करू आणि लोकार्पणाच्या आत समाजाची जी मागणी आहे की समाजाचं मंगल कार्यालय झालं पाहिजे, पाच हजार फूट जागा लागेल का भाऊ? किती लागेल? पाच हजार होऊन जाईल. पण आमच्या त्या छोट्या छोट्या पोरींचे लग्न आम्हाला मोठी करायची आहेत भाऊ, पाच हजारमध्ये होईल का? किती? दहा हजार. तुम्हाला दहा हजार म्हणताय. अरे ह्या आमच्या बहिणींचे मोठी लग्न करायची आहे, आमच्या ग्रामीण भागातल्या तरुणांचे मोठे कार्यक्रम करायचे, त्या लग्नांना पण मी जाणार आहे. वीस हजार फुटाची जागा तुम्हाला समाजाला देण्याचा आज मी सगळ्यांसमोर वचन देतो. सेवालाल महाराजांच्या नावाचं मोठं मंगल कार्यालय इथं उभं करण्याची जबाबदारी आज हा मंगेश चव्हाण घेतोय. समाजातले काही लोक म्हणतील की आम्ही समाजातनं एकत्र होऊ, तुम्हाला काय करायचं तुम्ही जमवा, कोणी काही म्हणतं कोणी, यात काय मला राजकारण करायचं नाही आहे. तुम्हाला सो कष्टार्जित तुम्हाला वीस हजार फुटाची अर्धा एकराचं भव्य दिव्य कार्यालय उभं करू. आमच्या एखाद्या आधीचं वर्षी सुद्धा इथंच होणार आहे.
एखादी आजी ऐंशी वर्ष जगली, आमचा एखादा बाबा ऐंशी जगला, नातू म्हटला की आम्हाला चाळीसगावला वर्षी करायची आहे तर इथं करता येईल. अतिशय मोठं कार्यालय आणि मी तुम्हाला माहिती आहे, एकदा शब्द दिला की पाळतो की नाही. फक्त एकच विनंती करेल, तुमच्या समाजाची फक्त एकी राहू द्या. ती माझ्यासाठी नाही, तुमच्या समाजाच्या हिताची आहे. समाज जेव्हा जेव्हा दुभंगला जातो, समाज ज्यावेळेस विखुरला जातो, समाजाच्या पदरामध्ये काही फत्र पडतात, समाजाचं नुकसान होतं. काही लोक स्वतःच्या स्वार्थासाठी उद्या राजूभाऊंना तिकीट दिलं नाही, मी देणार नाही असं म्हणत नाही, पण उदाहरण सांगतो. राजूभाऊ म्हणतील माझ्यावर अन्याय झाला. राजूभाऊ म्हणजे समाज आहे का? आहे का? विजूभाऊ असं होऊ शकतं का? एक व्यक्ती म्हणजे समाज नाही, समाज म्हणजे तुम्ही सगळी लोक आहे. तुम्हाला न्याय देण्याची भूमिका घेईल, पण काही लोक समाजाच्या नावाखाली दुकानदाऱ्या करतात. हे दुकानदार तुम्ही ओळखले पाहिजे. मला काय त्यावर बोलायचंच नाहीये. मी येणाऱ्या काळात या समाजाच्या कट न्याय हक्कासाठी, यांच्या विकासासाठी कटिबद्ध आहे. समाजाचे आज सगळे रील स्टार, कुणी नाशिकला राहतं, कुणी मुंबईला राहतं, तू, तू भाऊ पुण्याला राहतात, ही सगळी मंडळी आली आहे, यांना सगळ्यांना पाहायचंय. मी समाजासाठी काय केलं नाही केलं मला काय त्यात काय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कुठल्याही तांड्यावर जा, मी जितक्या रुपयाची कामं केली त्या कामांच्या पाट्या जितक्या रुपयाच्या लागल्या त्या पाट्यांचा खर्चापुरतं सुद्धा काम हे करू शकले नाहीत. पण मला असं वाटतं ही सगळी सेवालाल महाराजांची कृपा, तुमचा मला सगळ्यांचा सेवा करण्याचा योग आमदारकीच्या माध्यमातून तुम्ही आशीर्वाद दिला म्हणून मी आज हे करू शकतो आहे. म्हणून माझी प्रत्येक सेवा सेवालाल महाराजांच्या चरणी अर्पण करत असताना तमाम या बंजारा बांधवांच्या पुढे नतमस्तक होतो. तमाम सर्व बा-, बांधवांना एकच सांगेल की तुमच्या अडीअडचणीच्या काळात तुमच्या मागे नाही तर तुमच्या पुढे उभा आहे हे विश्वास तुम्हाला देतो. समाज बांधवांचा आज सगळे एकत्र झालात म्हणून मनापासून अभिनंदन करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.